नमस्कार मंडळी and welcome back to Lokmat Sakhi. खूप लोक मला सांगत होते की बाबा पुण्यात सुद्धा ये, पुण्यात सुद्धा आम्हाला ड्रेस मटेरियलचे मस्त मस्त कलेक्शन दाखव. तर आज मी ऑल the way आली आहे सिंहगड रोड पुणे येथे आणि इथलं तुम्हाला अगदी एक्सक्लुझिव्ह ड्रेस मटेरियलचं कलेक्शन मी दाखवणार आहे. अशा खूप महिला आणि मुली असतात जे dress material घेऊन ड्रेस शिवणं प्रेफर करतात आणि मुळात त्यांच्याकडे dress material आणि शिवलेल्या ड्रेसमध्ये खूप व्हरायटी बघायला मिळते. त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. त्या हा व्हिडिओ त्या महिलांना, त्या मुलींना नक्की शेअर सुद्धा करा. आता महत्त्वाचं, एक्झॅक्टली आपण ही खरेदी कुठे करतोय, तर सिंहगड रोडला आपण ही खरेदी करतोय, पण आपण कुठल्याही दुकानात ही खरेदी करत नाही आहोत. तर Amruta Gokhale नावाच्या एक ताई आहेत, त्यांच्या घरी आपण ही खरेदी करतोय. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय, ते घरातूनच त्यांचा हा व्यवसाय करतायत. खूप वर्ष झाले त्यांच्या या व्यवसायाला आणि खूप उत्तम प्रतीचे exclusive dress materials, hand painted, त्यासोबत इतरही फॅब्रिक्स जे खूप एक्सक्लुझिव्ह आणि खूप एलिगंट दिसतात असे dress material त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. Amruta Gokhale एक्झॅक्टली राहतात कुठे, तर सिंहगड रोडला navshya maruti. तुम्हाला एक्झॅक्टली कुठे यायचंय तर सरिता विहारमध्ये त्यांचं बिल्डिंग नंबर आहे ए टू आणि फ्लॅट नंबर आहे एक. इथे येऊन तुम्ही खरेदी करू शकता. शिवाय त्यांचं इन्स्टा पेज आहे My Fab Collection या नावाने, तिथे सुद्धा नक्की फॉलो करा. तिथे अजून तुम्हाला एक्सक्लुझिव्ह कलेक्शन बघायला मिळणार आहे. फेसबुक पेज सुद्धा आहे, त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. ऑनलाईन सुद्धा ते तुम्हाला घरी घरी तुम्हाला dress material पाठवू शकतात, त्यासाठी नंबर सुद्धा मी स्क्रीनवर देते. आता जास्त वेळ वाया न घालवता उत्तम प्रतीचं ड्रेस मटेरियलचं कलेक्शन पाहूयात. चलो let's begin. मंडळी, Amruta Gokhale यांच्या घरी आपण आलेलो आहोत. My Fab Collection नावाचं पेज त्या रन करतात, जे मी मगाशी तुम्हाला सांगितलं. त्यांचं स्वागत करूयात.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार, खूप खूप स्वागत आहे लोकमत सखीमध्ये.
येस, तुमचंही खूप स्वागत आहे पुण्यामध्ये.
ग्रेट. मला पुण्यात आले की खूप पॉझिटिव्ह वाईब्स असतात, नो डाऊट.
येस.
आणि खूप लोकांची ना इच्छा होती की मी पुण्यातले ड्रेस मटेरियलचं कलेक्शन त्यांना दाखवावं आणि ते थोडं एक्सक्लुझिव्ह असावं, पारंपरिक आणि रेग्युलर मिळतात तसे नसावेत.
ओके. ओके. नक्की, नक्की. येस.
तर तुमच्याकडे काय dress material, कोणकोणते dress materials आहेत आणि प्राइस काय काय असणार आहे ती सगळी आपण दाखवूयात.
येस. नक्की मी सांगते. येस. आता आपण पहिल्यांदा सुरुवात करूया. हे कॉटन सिल्कचं टॉप बॉटम येईल ह्याला.
ओके.
ओके. हा फुल टॉप येईल, त्याला बादला वर्क आहे आणि त्याला आम्ही कॉम्बिनेशनमध्ये हँड पेंटेड दुपट्टा दिलाय.
ओ वाव, हे तर खूप सुंदर दिसतात, किती मस्त आहे.
तसंच हँड पेंटेड दुपट्टा.
आणि ह्याला काठ जर बघितलं तर अगदी पारंपरिक.
हे मंगलगिरी कॉटनवर केलेलं असतं आणि हे हँड पेंटेड आणि हँड ड्रॉन आहेत.
वा,
हे खूप अ, कमी अ, म्हणजे मिळतात, कारण ह्याला वेळ लागतो बनायला आणि हे दुधात बनवतात.
राईट,
हे दुधात कापड भिजवून ते बनवलेले असतात.
वाव,
सो त्याचा वास बघू शकता, तेव्हाच ते प्युअर असतात.
हो येस.
हां.
ह्याला दुधाचा वास येत असतो, हलका वास असतो, अगदी उग्र वास नाहीये.
हां.
तर त्यामुळे, आणि हे वॉश पण जास्त करू नये असं म्हणतात, राईट?
वॉश करायचा नाही, खूप वेळा वापरल्यानंतर एकदा ड्राय क्लीन करायचं.
राईट.
येस.
खूपच सुंदर आहे हे.
So hand painted दुपट्ट्यांची ट्रेंड आहे सध्या आणि ते दुपट्टे तुम्ही इतर कोणत्याही ड्रेस सोबत स्टाईल करू शकता, not just one dress but इतर ड्रेसेस सोबत पण.
So ह्यालाच yes, आणि त्याच्यात आपल्याला हे सगळे कलर्स मिळणार आहेत.
Oh nice, this is nice.
Yes, आता आपण प्रत्येकाला वेगवेगळं कॉम्बिनेशन दिलेलं आहे According to दुपट्टा.
Okay.
आता जर हा ग्रीन आहे, रामा ग्रीन, तर त्याचा हा दुपट्टा आहे green. So this will be the combination, it will go like this.
ओ हो, nice. So थोडा एक्सक्लुझिव्ह आणि थोडा असा एलिगंट असा लुक देणारा.
हां, एलिगंट,
सो महत्वाचं जे ड्रेस लवर आहेत त्यांच्यासाठी आणि ऑल्सो ज्यांना वॉर्डरोबमध्ये नवीन नवीन कलेक्शन्स ॲड करायला आवडतात ना त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
एक्झॅक्टली.
आता बरेचसे सण सुरू होणार, तर रक्षाबंधनाला बहिणीला काय गिफ्ट द्यावं, तर असे हँड पेंटेड वगैरे दुपट्टा असलेले ड्रेस पीसेस दिले तर तीही खुश होईल आणि हे अगदी तुम्हाला मस्त दरात मिळू शकतात. साधारण आपल्याकडे प्राइस रेंज काय जाते प्रोडक्टची?
आपल्याकडे साडेसातशे पासून रेंज सुरू होते.
ओके.
साडेसातशेला अडीच मीटर फॅब्रिक मिळतं कॉटनमध्ये, ज्याच्यात तुम्ही वन पीस, कुर्ती किंवा माझ्याकडे लोक फुल पाच मीटर घेऊन त्याचे कॉट सेटही शिवतात.
ओके.
सो त्याच्यासाठी आम्ही हँडब्लॉकचं फॅब्रिक ठेवलेलं आहेच, तर ते तिथे आपल्याला दिसेलच, तुम्हाला मी दाखवेनच एकदा.
बरं, नाईस. ओके. ग्रेट.
तर आता आपण टसरकडे जाऊया. हे टसर आहेत. हे प्लेन चंदेरी टॉप बॉटम येईल. टॉप बॉटम पाच मीटर दिलेला आहे कारण प्लेन आहे, आणि त्याचा हा प्युअर टसर सिल्क दुपट्टा.
बरं, आणि हे प्लेन आहे तर? ओ हो, नाईस. हे खूपच सुंदर आहे. मुळात हा कॉम्बिनेशनच खूप छान दिसतोय आणि हा प्रिंट पण खूप एलिगंट आहे, मस्त. महत्वाचं पारंपरिक दुपट्टा नसून हा तुम्ही स्कार्फ म्हणूनही जेव्हा ट्रॅव्हल करता तेव्हा वापरू शकता आणि नंतर तुम्ही दुपट्टा म्हणूनही याचा वापर करू शकता.
आणि हा प्युअर सिल्क टसरमध्ये आहे, त्यामुळे त्याची रेंज साधारण पाच हजार पाचशेपर्यंत जाते.
बरं. ओ, थोडा एक्सक्लुझिव्ह आणि प्युअर सिल्कमध्ये.
थोडा एक्सक्लुझिव्ह आणि थोडा पार्टीवेअर आहे हा. सो तुम्ही पार्टीज, आणि ह्याच्यात आपल्याला भरपूर कलर्स ऑप्शन्स भरपूर आहेत.
बरं बरं.
सो मी तुम्हाला त्याचे कलर्स सगळे दाखवते.
ओके. सो जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की दुपट्टा तुम्ही इतर कोणत्याही ड्रेस सोबत स्टाईल करू शकता.
आत्ता सध्या पेस्टलचं खूप हे आहे. So this will be the pastel.
Yes. Oh nice, हा खूपच सुंदर कलर आहे. वाह, हा कलर ऍक्च्युली घातल्यावरती खूप छान दिसतो.
आणि पर्पलला खूपच मागणी आहे. पर्पल शेड सगळ्यांना आवडते, सो चांगली दिसते.
हो, आणि ती कोणत्याही स्किन टोन वरती सुंदरच दिसते. मस्त.
त्याच्यानंतर हाही पेस्टलमध्ये कलर जाईल, खूप सुंदर आहे.
वाव, हा पण कलर मस्त वाटतोय. ग्रेट. आणि ह्याची साधारण रेंज तुम्ही किती म्हणालात?
याची साधारण रेंज पाच हजार पाचशेच आहे. ह्याच्यात पाच मीटर टॉप बॉटमचा कापड येईल.
ओके. ओके.
तुम्ही याच्यावर एम्ब्रॉयडरी करू शकता, पण शक्यतो हे प्लेनच असावं, कारण फ्लोरल लुक असल्यामुळे टॉप बॉटम प्लेनच घालायचा.
हां, थोडं एलिगंट लुक.
So दुपट्टा अजून तो उठून दिसतो.
right. राईट. आणि एक महत्वाची टिप, असं जर प्लेन टॉप आणि बॉटम असेल ना तर पॅन्टच्या शेपमध्ये तुम्ही ती म्हणजे सलवार शिवून घ्या घेऊ घ्यायची असते तरच ती छान दिसते.
शिवू शकतो आपण. येस
जर तुम्ही त्याला पैजामा किंवा चुडीदारचा लुक दिला तर तो थोडा कुठेतरी ऑफ झालेला दिसेल. पण इथे मस्त तुम्ही टॉप आणि पॅन्ट असा सेट करून घेऊ शकता, शिवून घेऊ शकता.
Yes.
This is very nice.
आता आपण तुम्हाला मी टस्सर दाखवते. आत्ता जसं आपण टसर डिजिटल बघितलं तसं हे टसर टेम्पल बॉर्डर आहे.
हां.
So this is exclusive. यातला कुठलाही कलर मी तुम्हाला बनवून देऊ शकते.
Oh is it?
Customization available आहे. हे प्युअर टसर आहे. सो तुम्ही फील केलं तर तुम्हाला कळेलच.
Okay. Oh yes.
याची रेंज पाच हजार पाचशे जाते. ओके, प्युअर टसर आहे.
बरं, हे प्युअरमध्ये अगदी.
हे टॉप हा बॉटम विथ असा दुपट्टा. त्याच्यातही कलर्स जे हवेत ते अवेलेबल होतात, तुम्हाला हवेत ते.
ओ nice,
आत्ता आपल्याकडे ह्याच्यातला एक पेस्टलमधला हा पिंक शेड अवेलेबल आहे, onion pink.
this is nice. मस्त, ग्रेट. अजून कोणते कलेक्शन आपण बघू शकतो?
येस, त्याच्यानंतर एक हा आहे ज्याच्यात आपण कॉटन सिल्कचं टॉप बॉटम देतो.
ओके,
टॉप आणि बॉटम असा येईल, सेम बॉटम आम्ही देणार.
बरं.
हेही पाच मीटर, पण ह्याला फॅशन असते, अनस्टिच्ड आहे हे, पण ह्याला पॅटर्न दिलेले आहेत.
अच्छा, हां, ओके, बरं, ओके,
प्रत्येकाचे तीन प्रकार येतात यात. एक अशा लाईन्स आहेत, एक स्ट्रेट लाईन्स आहेत आणि त्याला हा कलमकारी सिल्कचा दुपट्टा.
बरं. ओ नाईस. सध्या या अशा दुपट्ट्याची खूप ट्रेंड.
खूप क्रेज आहे आणि ह्याच्यात जवळजवळ एकवीस एक कलर्स आहेत.
ओ
सो ट्वेंटी वन कलर्स तुम्हाला अवेलेबल मिळतील.
मस्त, ग्रेट.
प्रत्येकाचं कॉम्बिनेशन वेगवेगळं येईल.
ह्याची काय रेंज जाते आपल्याकडे?
याची two nine five zero.
Two nine five zero.
हां, सो आता आपण बघूया प्लेन.
ग्रेट.
असंच आपण जसं आत्ता त्याला लाईन्स होत्या तसं हे काथा स्टिच आहे.
हां, ओ येस.
हां हां थ्रेड आहेत
सो हे बघा, हे असे थ्रेड आहेत. मस्त.
आणि याला सुपर सॉफ्ट कॉटनचा दुपट्टा दिलेला आहे. सो याची range two nine five zero जाते.
ओके,
यातही तुम्हाला वेगवेगळ्या कॉम्बिनेशन्समध्ये दुपट्टे आम्ही बनवून देऊ. आता हे <laughs>
बरंच एक्सक्लुझिव्ह कलेक्शन बघतोय आपण.
आता हे तर फुल मल कॉटन दुप टॉप आहे. मी हा उघडून दाखवते.
ओके.
तुम्ही ह्याचं काम बघाल तर प्युअर मलवर हे फुल भरलेलं आहे.
आणि थ्रेड वर्क, सिक्वेन असं कम्प्लीट.
थ्रेड वर्क आहे, वी नेक आहे त्याला, प्लस दुपट्टा सुद्धा त्याला फुल बारीक वर्क आहे.
ओहो नाईस. हे ना मला आठवतंय जुन्या काळी आई, मम्मी लोक वगैरे अशा पद्धतीचे ड्रेसेस वापरायचे.
एक्झॅक्टली
म्हणजे जुन्या काळी असेच फॅब्रिक्स मिळायचे महत्वाचे.
मिळायचं.
मस्त.
हे तुम्हाला असे सगळ्यांच्या अंगावर दिसतील असं नाहीये. So this is Maheshwari with badla work, pure badla work आणि हा त्याचा दुपट्टा.
Maheshwari. Okay, nice. Black and red never goes out of fashion.
हा, आणि हा हे कॉम्बिनेशन खूप लोकांना आवडतंच.
खूपच सुंदर, मस्त. तुम्ही जो ड्रेस घातलाय तो महेश्वरीचा का?
हा हा माहेश्वरी हँडब्लॉक प्रिंट आहे.
ओके,
सो हा तुम्हाला ऑर्डरप्रमाणे करून मिळेल आणि हे वर्क मी केलेलं आहे.
बरं.
सो माझा कारागीर हे वर्क करून देतो. सो जर तुम्ही माझ्याकडे आलात तर स्टिचिंगही करून देतो आम्ही.
अच्छा, हां, बरं.
प्लस फॅब्रिकचं जर तुम्हाला कॉट सेट्स वगैरे हवे असतील तर त्याप्रमाणे माझ्याकडे टेलर करून देतात. <laughs> येस,
वाह! मस्त ना, म्हणजे मटेरियलही घ्या, शिवूनही घ्या, सॉर्टेड आहे आयुष्य. म्हणजे कुठे धावपळ करायची गरज नाही. बऱ्याचदा असं होतं महागातलं ड्रेस पीस घेणार, पण मग ते शिवून नाही दिलं व्यवस्थित तर खूप असं जीवाला लागतं ते, आणि बऱ्याचदा असं घडतं महिलांसोबत.
एक्झॅक्टली. नाही, माझ्याकडे टेलर आहे. येस. आता हा सिम्पल लिननचा ड्रेस आहे, just V neck plain.
oh nice.
याची range two two five zero आहे ओनली.
ओके,
ओके, पण ह्याला फुल काथा स्टिचचा दुपट्टा दिलेला आहे.
मस्त. बावीसशे पन्नास प्राइस आहे आणि इथे तुम्हाला दुपट्ट्यावरती बघा थ्रेडवर्क आणि सिक्वेन असं सगळं हँडवर्क केलेलं दिसेल.
मस्त, खूप बारकाव्याने काम केलं गेलं ह्याच्यावर. ओके, सो हे तर एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आहे.
एक्सक्लुझिव्ह झालं. आता आपल्याला कॉटन बेस किंवा ऑफिस वेअरला घालायचं आहे, साध्या छोट्या फंक्शनला जायचं आहे, तरी आपण मी तुम्हाला त्याच्यात रेंज दाखवतो.
बरं.
हे आता पूर्ण हँडलूमचं कापड येईल, two point five metre plus ह्याला सलवार येईल आणि सगळ्याला बॉटम मुद्दामून दिलेत कारण मॅचिंग मिळत नाही किंवा थोडासा शेडमध्ये डिफरन्स येतो म्हणून त्याच्यासाठी हे दिलेलं आहे.
okay. हो, बरोबर. बरोबर.
त्याच्यावर असा दुपट्टा येईल
नाईस, मस्त वाटतंय हे.
आणि त्याच्यात कलर्सही आहेत. So this is yes.
This colour is nice.
So हा ग्रीन आहे, हा आहे आणि हा परत मी म्हटलं तसं की हा प्लेनला आपण असा टॉप बॉट म्हणजे टॉप आणि बॉटम पाच मीटर Dupatta
And dupatta. Wow, हा मेहंदी कलर पण खूप छान आहे.
आणि त्याचे दुपट्टेही खूप सुंदर आहेत. म्हणजे प्लेन दिलेले नाही आहेत, त्याला चिकनकारी वर्क आहे किंवा लेस लावलेली आहे, काही ना काही त्याला काम केलेलं आहे.
वा, मस्त, ग्रेट. ह्याची काय रेंज जाते आणि?
याची two nine five zero
okay, so आपल्याकडे स्टार्टिंग रेंज साधारण किती आहे dress material?
starting range बाराशे पन्नास, सोळाशे पन्नास. मॅ म्हणजे काय होतं, खूप कमी रेंजला गेलो तर आपल्याला प्युअर कॉटन नाही मिळत.
अच्छा, नाही मिळत. हो, अगदी अगदी.
हां, तर त्याच्यात सिंथेटिक मिक्स येतं. So तसं नाही आहे, थोडीशी बाराशे पन्नास, सोळाशे पन्नास अशी रेंज आहे आपल्याकडे.
okay,
पण फॅब्रिकमध्ये साडेसातशेला अडीच मीटर ही रेंज प्युअर कॉटनमध्ये आहे.
बर बर. fabric मिळू शकतं. ओके,
आता हे तुम्ही बघाल तर आता ही सोळाशे पन्नासची रेंज आहे. ओके, सो हे प्युअर कॉटन आहे.
बरं. ओके.
हां, हा टॉप, हा बॉटम येईल with paired with Kota dupatta,
ओ, कोटा दुपट्टा खूप सुंदर आहे हे, मस्त. आणि हे सॉफ्ट आहे कॉटन पूर्ण.
एकदम सॉफ्ट आहे. त्याच्यानंतर हे सुद्धा प्युअर कॉटनच आहे. सो ह्याची पण खूप रेंज नाही आहे, ह्याची साधारण रेंज चोवीसशे पन्नास आहे. पण हे हँडब्लॉकवर काम आहे, प्लस ह्याचा दुपट्टाही डिझाईन आणि
ओ, this is nice.
हे असं आहे.
मस्त. सो जे कॉर्पोरेटमध्ये जॉब करतात त्यांच्यासाठी तर एकदम बेस्ट ऑप्शन आहे, कारण की त्यांना थोडं ड्रेस आणि त्यांचं लुक सगळंच मॅनेज करावं लागतं. ग्रेट.
आता हे मल कॉटनमध्ये, हे प्युअर मल कॉटनमध्ये ही एम्ब्रॉयडरी केलेली आहे. प्युअर मल कॉटन आहे हे. तुम्हाला त्याला तुम्ही हात लावून बघितलं तर तुम्हाला कळेल की ते सुपर सॉफ्ट येतं.
ओके. ओ, सॉफ्ट आहे.
याची दोन हजार पन्नास रेंज आहे, पन्नास.
दोन हजार पन्नास. ओके,
आणि हे त्याच्यातले कलर्स आहेत सगळे.
सुंदर. हा कलरही छान आहे. Even that colour is nice. खूप मस्त कलर रेंज आहे. सो हे सगळे dress materials तुम्ही गिफ्टिंगसाठी स्वतःसाठी तर घेऊच शकता, शिवाय एक्सक्लुझिव्ह असल्या कारणाने तुम्हाला रिपीट झालेले डिझाईन्स मिळणार नाहीत.
हां, नाही मिळणार. आणि दर महिन्याला किंवा दर जेव्हा नवीन स्टॉक करतो आम्ही तेव्हा नेहमी वेगवेगळंच दिसतं तुम्हाला.
हां,
म्हणजे जे जातं ते ठेवायलाच लागतं आम्हाला, पण प्रत्येक वेळी तुम्ही मागचं डिझाईन मागाल तर ते नाही मिळत.
ओके. हो. सो इन केस समजा व्हिडिओमध्ये आता कोणी तुमच्याकडे काही एक्सक्लुझिव्ह व्हरायटी मागितली तर ती अवेलेबल होईलच असं नाही, फर्स्ट कम फर्स्ट सर्व.
<chuckles> हां, हो, येस, कारण ते बनायला पण वेळ लागतो. आता हा दुपट्टा बनायला त्यांना खूप वेळ लागतो.
हो.
सो जेव्हा बनवून येईल तेव्हाच तो मिळतो आम्हालाही किंवा कस्टमरलाही.
ओके, ओके. हां.
सो लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, म्हणजे मग तुम्हाला पण मस्त एक्सक्लुझिव्ह कलेक्शनची खरेदी करता येईल.
सो आता आपण बघणार आहोत कॉटनचे, प्युअर कॉटनचे ड्रेस, पण ज्याला आपण सिल्कची ओढणी दिलेली आहे. So थोडंसं फ्युजन, कारण दिसायला खूप सुंदर दिसतं.
okay.
सो हे फुल क्राफ्टेड केलेलं आहे, ह्याला अंगरखा स्टाईल केलेलं आहे.
ओ नाईस.
सो इथे तुम्हाला त्याचा नॉट दिसेल आणि हे कापड तुम्ही बघाल तर अतिशय त्याला अस्तर लावायची गरज नाही, काही नाही, खूप जाड कापड अजिबात नाही.
हो, आणि गरमही नाही होणार ह्याच्यात.
हे प्युअर कॉटन आहे आणि ह्याला हा बॉटम येईल सुंदर असा आणि ही सिल्कची ओढणी आहे त्याच्यावर.
नाईस.
हा दुपट्टा येईल तो pure,
This is pretty. मला हा दुपट्टा खूप आवडलाय आणि हा फक्त एका शोल्डरवरती पण घेऊन तुम्ही कॅरी केला ना तरी तो छान दिसेल.
खूप सुंदर. आणि हा बाकीच्या ड्रेसेसवर म्हणजे तुम्ही कधी प्लेन मरून घातलात तर त्याच्यावर तुम्ही हा कॅरी करू शकता.
हा, तरी ते छान दिसेल. मस्त वाटतंय ना, प्रिटी दिसतंय हे.
सो त्याच्यातले हे सगळे प्रकार आहेत, हे कलर्स आहेत त्याच्यातले. प्रत्येकाला वेगवेगळा पॅटर्न दिलेला आहे, प्रत्येकाची ओढणी वेगवेगळी आहे. सो तुम्ही बघू शकता त्याचे डिझाईन्स आणि हे.
Oh, this colour is also nice.
Yes, परत तसंच की आपण सिल्कची ओढणी दिलेली आहे आणि हे चंदेरीचं कापड दिलेलं आहे त्याला.
वा. सो गळा बघा, इथे ऑलरेडी कट केलेला आहेच.
गळा आणि ह्याला बादलावर केलेलं आहे छोटं छोटं, म्हणजे कुठेही प्लेन नाही ठेवलंय. सो बारीक त्याला काम केलेलं आहे.
हो हो
सो ते उठून दिसतं जेव्हा आपण घालतो तेव्हा.
राईट. आणि ह्याची साधारण प्राइस काय जाते?
याची three two five zero.
Three two five zero. Okay.
आता आपण हे प्युअर मल कॉटनमध्ये जातोय. हे कॉर्पोरेट लेवल किंवा मीटिंग्स किंवा आपल्याला जर साध्या एका फंक्शनला जायचंय तर ह्याला सुद्धा टॉप बॉटम दुपट्टेचा सेट येईल. हे जामदानी वर्क आहे.
बरं.
जामदानी युजली फुलं पानं असंच लोकांच्या डोक्यात असतं, पण असं काही नाही आहे, ते वेगळ्या प्रकारात सुद्धा येऊ शकतं.
हम्म, हम्म. आणि हा इतका सुंदर वाटतोय ना, ह्याचा तुम्ही कफ्तान शिवू शकता ऍक्च्युली.
आणि त्याचा हा दुपट्टा आहे. हो,
हे खूप छान दिसेल, वन पीस म्हणूनही वापरू शकता.
आणि त्याची ओढणी बघाल तुम्ही, खूप सुंदर आहे.
This is nice.
थोडी वेगळी, थोडा वेगळा प्रकार आहे आणि खूप डिसेंट लुक देतात हे ड्रेसेस.
किती मस्त लुक येतोय. मला व्हाईट पण खूप आवडतं, त्यामुळे मस्तच आहे हे.
सो त्याचे हे आपण जातोय ते प्युअर मसलिनमध्ये. तुम्ही बघू शकता त्याला अजिबात वेट नाही आहे.
हो हो, नाईस.
Top bottom with paired with dupatta. ह्याची साधारण पस्तीसशे आणि बत्तीसशे अशी रेंज जाते.
सुंदर आहे ना हे. सो dress material एक तुम्ही नोटीस केलं असेल, dress material युजली मार्केटमध्ये मिळतात ते नॉर्मल कापड असतात. इथे तुम्हाला गळ्याला डिझाईन, गळ्याला कट केलेलं किंवा तर असं वर्क वगैरे केलेलं असं सगळं मिळणार आहे. This is nice no. आणि खूप सुंदर दिसतंय. आणि मसलिन असं मटेरियल असतं जे खूप फॅब्रिक ब्रिदेबल असतं आणि सॉफ्ट असतं.
एक्झॅक्टली.
मस्त हलका फुलका फॅब्रिक, ग्रेट. ह्याची काय प्राइस जाते मसलिनची आपल्याकडे?
याची three two five zero.
Three two five zero. Okay.
ह्याच्यात तीन चार प्रकार आहेत. एकाची थ्री टू फाय झिरो जाते, एकाची थ्री फाय फाय झिरो जाते. सो आता हे सगळे मसलिनमधले आपण कलर्स ठेवलेले आहेत.
बरं बरं. ओहो, नाईस.
प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत. हे सुद्धा ब्लॅक अँड व्हाईटमध्ये खूप सुंदर दिसतं.
सुंदर कलर आहे. सी, ब्लॅक अँड व्हाईट मध्ये आहे, तुम्हाला लेहरिया पॅटर्न मध्ये पण मिळणार आहे. आणि गळ्याभोवती ना मस्त त्याच्यावरती मोत्यांचं काम केलंय, खूप सुंदर आहे हे.
बारीक मोत्यांचं काम केलेलं आहे.
ओके
परत हे मल कॉटनवर आपण काम केलेलं आहे. फुल मोती वर्क आहे, आरशांचं काम आहे आणि त्याला सेल्फ हे सेल्फ एम्ब्रॉयडरीचा बॉटम आहे विथ शिफॉन बादला वर्कचा दुपट्टा.
ओके. ओके.
हे सगळे डाय केलेले आहेत कारण त्याचं कॉम्बिनेशन केलेलं आहे.
अच्छा, शिफॉनचा दुपट्टा. नाईस. ओके.
सो हे खूप सुंदर दिसतं दिसायला आणि हे खूप डिमांडमध्ये होतं, पण ते बनायला खूप वेळ लागलाय. सो ते आत्ता परत रिस्टॉक झालेले आहेत.
<laughs> नाईस.
सो त्याच्यातलेही कलर्स आपल्याला इथे अवेलेबल होतील.
काय प्राइस जाते ह्याच्यात?
याच्यात पिंक, याची चोवीसशे पन्नास.
चोवीसशे पन्नास.
हां,
हा कलर सुंदर दिसतोय ना, मला हा कलर आवडलाय. खूप प्रिटी आहे आणि कोणत्याही कलर टोनवरती ऑफकोर्स छान दिसेल. ह्याचा दुपट्टा असा.
यातला हा येलो पण आहे.
ओ येस, सी हा येलो पण किती मस्त आहे. ग्रेट,
सो हा खूप लोकांना आवडतो आणि हा खूप कापड खूप त्याचं छान आहे, खूप सुंदर आहे.
छान आहे. राईट. टू फोर फाईव्ह झिरो असं तुम्हाला इथे प्राइस रेंज दिसेल.
टू फोर फाय.
सो My Fab Collection नावाचं Amruta Gokhale यांचा हा पेज आहे, त्यांचं Insta page, F B page आणि त्याचसोबत त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा हे सगळे डिटेल्स दिसत असणार आहे. शिवाय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता अजून आपण काय नवीन बघू शकतो? म्हणजे आपण सगळे प्रीमियम बघितले, आता थोडे कमी रेटवाले जे असतील.
सो आता येस, नक्की नक्की. आता आपण प्युअर कॉटनमध्येच थोडीशी कमी रेंज ऑफिस वेअर किंवा आपल्याला डेली वेअरसाठी ही रेंज आहे सोळाशे पन्नासची.
अच्छा, बरं.
ओके, त्याला कॉटनचा कोटाचा दुपट्टा येईल. हा टॉप आहे त्याचा आणि हा प्युअर कॉटनचा बॉटम. हे सगळं प्युअर कॉटनमध्येच आहे.
ओ नाईस,
सो तुम्हाला काही त्याच्यात मिक्स येणार नाही.
ग्रेट. सो आपण साधारण सगळ्याच रेंज मधली व्हरायटी आपण बघितली आहे. हा येलो पण छान दिसतोय तो लेमन मध्ये.
हा येलो पण छान आहे. हा वन नाईन फाय झिरोचा आहे. हा लिननमध्ये आहे.
ओके.
Top bottom with floral dupatta. त्याचा दुपट्टा खूप अमेझिंग आहे. आणि हे फक्त वन नाईन फाय झिरोची रेंज आहे.
अलीकडे असं One nine five zero.
five Zero.
बरं, एकोणीसशे पन्नास मध्ये इतकं सुंदर ड्रेस मटेरियल.
हां, आणि त्याचा इथे कलर पण अवेलेबल आहे.
मस्त. हा ऍक्च्युली हा शेड खूपच सुंदर दिसतोय आणि हा घातल्यावरती पण खूप छान दिसेल, नाही? मस्त वाटतोय. म्हणजे एकदम डार्क येल्लो नाहीये, सो एकदम डिसेंट येल्लो शेड जी आपण म्हणतो तसा आहे. आणि फॅब्रिक पण खूप सुंदर दिसतोय याचा.
आमच्याकडे खूप जेंट्स लोक हे शर्ट बनवायला घेतात. म्हणजे पुण्यात तर घेतातच, मुंबईलाही घेतात, कारण कुठे ट्रिपला जायचं आहे तर मोठा ग्रुप आहे तर हे लोक येऊन घेऊन जातात.
हो, अलीकडे त्याचाही ट्रेंड आहे. वा. हो, बघा तुमच्यासाठी सोयीस्कर आहे असे सगळे मटेरियल. आणि हे जयपुरी कॉटन आहेत.
जयपुरी कॉटन आहे.
मस्त. सो अगदी मस्त सॉफ्ट मटेरियल आणि जयपुरी कॉटन यूज करतो त्या पद्धतीने ते सॉफ्ट होत जातं आणि अगदी सिम्पल सोबर असा लुक मिळेल तुम्हाला याच्यामुळे.
सो आता आपण एक माहेश्वरीचा वनस्पती प्रिंटचा दाखवूया. सो जो खूप जरी हा जुना असला तरी ह्याची ट्रेंड कधीच जात नाही, कारण हा लोकांना प्रचंड आवडतो.
This is nice.
ह्याची हे वनस्पती प्रिंट आहे सगळं. याच्यातही भरपूर कलर ऑप्शन्स तुम्हाला मिळतील. याची रेंज अठ्ठावीसशेला जाते.
किती सुंदर आहे.
फुल सेट आहे पण टॉप बॉटम आणि दुपट्टा.
अठ्ठावीसशेला. खूपच सुंदर आहे हे, मस्त. आणि ह्यात हा कलर आहे, खूप सुंदर आहे.
त्याच्यातला हा कलर आहे.
आपल्याकडे इंडिगो कलरमध्ये किंवा इंडिगो प्रिंटमध्ये काही आहेत?
आहे आहे.
कारण की त्याचीही खूप ट्रेंड आहे, त्याच्यामध्ये वन पीसेस खूप चालतात.
सो इंडिगोमध्ये कॉटनचा सेट आहे. So Top bottom cotton येईल, पण त्याला ह्यावेळी फ्युजन म्हणून चंदेरी सिल्कचा दुपट्टा दिलाय कॉटनला.
okay. अच्छा, बरं.
तर ते थोडंसं वेगळं दिसतं आणि सुंदर दिसतं. त्याला काठ असतात त्यामुळे ते खूप छान दिसतं.
नाईस. हा कॉटन मस्त आहे.
हे सिल्कमध्ये येईल आणि हा कॉटनचा टॉप येईल त्याला.
किती सुंदर आहे हे. ग्रेट. ह्याची काय प्राइस जाते आणि?
सो याची चोवीसशे पन्नास.
चोवीसशे पन्नास. सो इंडिगो साडी ट्रेंड करते, इंडिगो वन पीस ट्रेंड करतं, इंडिगो टॉप ट्रेंड करतं, इंडिगो ड्रेस हवा असेल तर मग असे पण ऑप्शन्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत.
भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
हो, आम्ही आता सध्या कमी वेळात जास्त माहिती देण्याचा प्रयत्न चाललाय आमचा.
हां,
ग्रेट. हे काय आहे?
हे कोटा.
ओ नाईस. याची एखादं बघू शकतो का?
हो हो करा. कोटामध्ये पण भरपूर प्रकार आहेत, ते मी सगळे दाखवतेच. हा कोटा आहे, हा टॉप येईल, हा बॉटम आणि ह्याची रेंज फक्त अठराशे पन्नास आहे.
ओहो नाईस. हे actually I if I am not wrong, जे ए लिस्टर सेलिब्रिटीज आहेत, कियारा अडवाणी किंवा तर आलिया भट, अशा पद्धतीचे टॉप घालताना बऱ्याचदा दिसतात. सो असे काही पेस्टल शेड्स, अगदी लाईट म्हणजे पेस्टल शेडचे पण डा अशी अजून लाईट शेड असते, त्यामध्ये तुम्हाला जर आउटफिट हवा असेल तर असं घेऊ शकता.
लाईट. सो आता आपण हे ही रेंज बघितली तर ही खूप जास्ती प्राईस नाही आहे, ह्याची चोवीसशे पन्नास आहे. पण हे कोटावर तुम्ही बघितलं तर हे हँडब्लॉक केलेलं आहे, जे युजली तुम्हाला कोटावर कुठेही मिळणार नाही.
बरं.
सो कोटावर हा टॉप, याची ही बॉटम येईल विथ पेअर्ड विथ कोटा दुपट्टा, पण त्याच्यावर पण पण हँडब्लॉकच प्रिंटिंग केलेलं आहे.
अच्छा, ओके. ओहो नाईस.
हे सगळे धब्बे आहेत ते हँडब्लॉकचे आहेत.
अच्छा.
सो ह्याच्यातही कलर ऑप्शन्स तुम्हाला मिळतील.
बरं. मिळू शकतात.
सो कोटामध्ये ही रेंज आहे.
मस्त.
अजून एक रेंज कोटामध्ये येते, ही दोन हजार पन्नासची रेंज आहे.
ओके.
त्याला व्ही नेक येईल, कोटाचा टॉप, सँटूनचा त्याला बॉटम येतो आणि त्याचा दुपट्टा येतो तो पोलका डॉटचा येतो. मी दुपट्टा तुम्हाला उघडून दाखवते, दुपट्टा खूप अमेझिंग आहे.
ओहो नाईस.
सो ह्याची दोन हजार पन्नासची रेंज आहे.
दोन हजार पन्नास.
त्याच्यातही चार कलर्स ऑप्शन अवेलेबल आहेत.
ग्रेट.
हा प्लेन हँडलूमचा टॉप आहे येलो आणि पेअर्ड विथ हे मिक्स मॅच कॉम्बिनेशन केलेले आहेत.
ओके. बरं.
पहिल्यांदा दुपट्टे बनवले जातात आणि मग त्याच्यावर टॉप आणि बॉटमचे कॉम्बिनेशन केले जातात.
अच्छा, ओके.
सो त्याला हा प्युअर लिननचा दुपट्टा आहे.
मस्त.
सो पाच मीटर प्लेन विथ हा दुपट्टा.
आणि किती सुंदर पद्धतीने.
याची रेंज पण टू नाईन फाय झिरो आहे.
Two nine five zero.
five zero. ह्या प्लेनवर तुम्ही बाकीचे दुपट्टे पण कॅरी करू शकता.
Carry करू शकतो. येस.
सो हा ड्रेस बरेच वेळा ह्याच्यावर वापरला जातो.
नाईस. आणि ह्याला फिनिशिंग पण बघा किती मस्त आहे.
खूप सुंदर आहे.
ग्रेट. कलर्स खूप एलिगंट आहेत, महत्वाचे. अगदी पारंपरिक कलर्स नाही आहेत, तर काहीतरी वेगळे कलर्स आहेत.
येस
नाईस. सो साधारण आपण ऑलमोस्ट सगळं कलेक्शन बघितलंय.
येस
आता महत्वाचं, जेव्हा तुम्ही घरी प्र- पाठवणार प्रोडक्ट्स तेव्हा किती प्रोडक्ट्स घेणं अपेक्षित आहे, म्हणजे किती अमाऊंटची खरेदी करणं अपेक्षित आहे?
ओके. असं काही नाही आहे, तुम्ही येऊ शकता आणि आवडतंच लोकांना कलेक्शन बघितल्यावर.
Okay.
So असं कंपल्शन काहीच नाही आहे.
Right. Okay.
घरी येऊ शकता, माझा नंबर तुम्ही द्यालच.
Right.
So त्याच्यावरनं कॉल करून आलात तर बरं होईल. म्हणजे मी असतेच घरी, पण काही वेळा एक्झिबिशन्सला गेले किंवा कुठे गेले तर चुकामुक व्हायला नको, तर तुम्ही घरी येऊ शकता.
Okay. बरं.
कंपल्शन कुठलंही नाही आहे की एवढीच खरेदी केली पाहिजे.
ओके. राईट. आणि ऑनलाईनसाठी साधारण कधी ते कधी कॉल करणं अपेक्षित आहे की any time you are available?
any time आम्ही अवेलेबल असतो, कोण ना कोणतरी अवेलेबल असतं.
बरं.
एक मुलगी आहे माझ्याकडे, ती बघते, त्यामुळे तसा काहीच प्रश्न येणार नाही.
ओके. बरं.
किंवा मी तर अवेलेबल असतेच.
वा.
सो काही प्रश्न येणार नाही.
नाईस.
आणि ऑनलाईन ऑर्डर असेल तर आम्ही कुरिअर पाठवतो, कुठेही पाठवतो, ऑल ओव्हर इंडिया.
मस्त.
हां,
सो तुम्ही हा व्हिडिओ कुठेही बसून बघत असाल तरी तुम्ही dress material जर तुम्हाला हवंय तर नक्कीच ऑर्डर करू शकता. ड्रेस मटेरियलचं जसं आहे तसंच फॅब्रिकचं सुद्धा आहे.
हो, फॅब्रिकचं पण असं काही नाही, मिनिमम अडीच मीटर तर मागवायलाच लागतं, कारण ते कुर्तीसाठी तेवढं लागतंच.
फॅब्रिक किती मीटर मागवणं अपेक्षित आहे? बरोबर, हो, लागतंच. हां, ओके,
अडीच मीटर तर कंपल्सरी आहे. बाकी तुम्ही जास्तीत जास्त दहा मीटर तुम्हाला हवं आहे तसं मागवू शकता.
मस्त. सो तुम्हाला इथलं कलेक्शन कोणतं आवडलंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या व्यतिरिक्त सुद्धा त्यांच्याकडे बरंच कलेक्शन आहे. सो My Fab collection नावाचं फेसबुक पेज आहे, इंस्टाग्राम पेज सुद्धा आहे, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. Amruta Gokhale असं त्यांचं नाव आहे आणि माय फॅब कलेक्शन त्यांचं ब्रँडचं नाव आहे. तर अमृताताई, thank you so much.
Yes, thank you.
इतकं छान कलेक्शन दाखवलं आणि सगळं एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आपण बघितलं. हे कुठेच इझिली मिळत नाही, दुकानांमध्ये मिळत नाही. हे काही असे कलेक्शन्स आहेत जे फक्त आणि फक्त लिमिटेड ठिकाणीच मिळू शकतात. त्यातलं एक ठिकाण म्हणजे माय फॅब कलेक्शन, जे Amruta Gokhale रन करतात. यांचं एक्झॅक्ट Address सांगायचं झालं तर एक्झॅक्टली कुठे तुम्ही खरेदी करू शकता, तर आत्ता मी आहे सिंहगड रोडला, पुणे येथे. सिंहगड रोडला एक्झॅक्टली कुठे यायचंय तर Sarita Vihar A two flat number एक, navshya maruti, Sinhagad road, Pune इथे येऊन तुम्ही ही खरेदी करू शकता. शिवाय तुम्हाला ऑनलाईन जर त्यांच्याकडे dress material मागवून घ्यायचे असतील तर मग दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.